नमस्कार मित्रांनो, RTE अंतर्गत मोफत प्रवेश मिळवण्यासाठी राज्यातील हजारो पालकांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरले आहेत. काही दिवसापूर्वी सुरू झालेले RTE form online अर्ज प्रक्रिया सद्यस्थितीत बंद करण्यात आलेली आहे. याविषयी थोडक्यात माहिती पाहण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मित्रांनो, आपण पाहिलं असेल की RTE अंतर्गत प्रवेश मिळवण्यासाठी या अगोदर अर्ज सुरू करण्यात आले होते, परंतु आता ही अर्ज प्रक्रिया तात्पुरत्या स्वरूपात बंद केली आहे. या योजनेमध्ये यावर्षी नवीन बदल करण्यात आला होता, ज्यामध्ये तुमच्या घराजवळ सरकारी शाळा असेल तर त्या सरकारी शाळेपासून खाजगी शाळा, ज्याला आपण प्रायव्हेट स्कूल म्हणतो, ही खाजगी शाळा 1 किलोमीटर अंतरावर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी RTE अंतर्गत प्रवेश करता येणार नाही. अशा स्वरूपाचा बदल यावर्षी RTE प्रवेश प्रक्रियेमध्ये झालेला होता आणि बऱ्याच जणांना हा बदल स्वीकारून अर्ज प्रक्रिया देखील केलेली होती. परंतु मित्रांनो, अनेकांचा कल हा RTE अंतर्गत खाजगी शाळेमध्ये प्रवेश मिळवण्याकडे होता. मित्रांनो, राज्यातील RTE प्रवेशामध्ये सरकारी शाळांना प्राधान्य न देता खाजगी शाळांकडे अर्ज भरणाऱ्यांचा कल जास्त असल्याने काही पालकवर्गांनी व संघटनांनी हा विषय न्यायालयात याचिका दाखल करून याविषयी प्रवेश प्रक्रिया बंद करून याविषयी तक्रार केलेली आहे आणि यातूनच कोर्टाच्या आदेशाने सध्या तरी RTEची प्रवेश प्रक्रिया बंद झालेली आपल्याला दिसते. मित्रांनो, आता ज्यावेळेस कोर्टाचा निर्णय येईल त्यानंतरच ही RTE प्रक्रिया पुढं सुरू करण्यात येईल. यामध्ये आता विषय असा असणार आहे की ज्या लोकांनी अगोदर फॉर्म भरलेले आहे त्या लोकांना एडिटचं ऑप्शन मिळतं का, किंवा मग नवीन प्रक्रिया राबवण्यासाठी संपूर्ण नवीन प्रवेश प्रक्रिया सुरू होते का, हे देखील पाहणे तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी प्रायव्हेट शाळांना जास्त लोकांकडून प्राधान्य दिल्या जात असल्याने आता RTEमध्ये प्रवेशासाठी पुन्हा प्रायव्हेट शाळांना यामध्ये संधी मिळते का हे देखील पाहण्याचा विषय असणार आहे. तर मित्रांनो, RTE प्रवेशासंदर्भात जर आणखी काही अपडेट्स मिळाल्या तर त्याबाबतचा व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलवर प्रसारित करण्यात येईल. या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट आपण नेहमी घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.